नमस्कार. एक बातमी बघितली आणि त्या बातमीवर काहीतरी बोलावं असं वाटलं म्हणून मी व्हिडिओ बनवतो आहे. नुकत्याच निघालेल्या Maharashtra शासन मुंबई महापालिकेत 1846 जागा निघालेल्या आहेत. या जागासाठी भरती प्रक्रिया चालू आहे, परंतु यात फार मोठ्या अटी आणि शर्ती टाकल्या आहेत. Maharashtra शासन अट अशी आहे की पहिल्याच प्रयत्नात उत्तीर्ण झालेल्या विद्यार्थ्यांनाच परीक्षा देता येणार. मला असं वाटतंय, अशा अटी नेत्यांसाठी का नाहीत? नेत्यांचं शिक्षण बघितलं तर अजित पवार, वडेट्टीवार 10वी पास, संतोष बांगर चौथी पास. मग लिपिक भरतीत पहिल्याच प्रयत्नात उत्तीर्ण झालेला विद्यार्थी अशी अट का? हा प्रश्न पडतोय. यामध्ये Maharashtra शासनाने विचार करायला हवा की दुसऱ्यांदा पेपर दिलेल्या विद्यार्थ्यांनी पुढं काय करावं. एकतर पहिल्या प्रयत्नात यश नाही आलं तर दुसरा प्रयत्न कसा करावा? नंतर अशाच जर अटी शर्ती राहिल्या तर पुढील शिकणारे यांना भरपूर सामना करावा लागेल. माझी एवढीच विनंती आहे की Maharashtra शासनाने ही अट बंद करावी, काढून टाकावी. बस, जास्त बोलण्यासाठी मी काही वक्ता नाही आहे, एवढंच बोलतो. जय शिवराय.